भिवंडी कल्याण मार्गावर स्व बाळासाहेब ठाकरे उड्डाण पुलावरून दुचाकीने जात असताना पतंगाचा मांजा गळ्यात अडकल्यानं एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी घडली. चालकाच्या डोक्यावर मात्र हेल्मेट असल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. महेंद्र रवींद्र पाटील, वय वर्ष एकतीस असे या जखमीचे नाव आहे. भिवंडी कल्याण मार्गावर औषध आणण्यासाठी मित्रासोबत निघालेल्या महेंद्रच्या तोंडावर मांजा अडकल्याने तो गंभीर जखमी झालाय. मात्र यावेळी सुदैवानं मोठी अ, जीवितहानी टळली आहे. तर या मांजामुळे महेंद्रच्या चेहऱ्यावर व त्यानंतर हेल्मेटच्या गळ्याभोवती बांधणारा जो बेल्ट होता तो कापला गेला. तर आता जानेवारीच्या महिन्यात मकर संक्रांती या सणानिमित्त मुंबई म्हणा किंवा ठाणे म्हणा किंवा पालघर म्हणा, या ठिकाणी पतंग मोठ्या प्रमाणात उडवण्यात येत असतात. मात्र या पतंगाच्या मांजामुळे अनेकांना सामोरे जावे लागत आहे. अनेक दुचाकीस्वार जखमी होतात, तर काहीकांचा या मांजामुळे बळी सुद्धा गेलाय. नायलॉन मांजाने पतंग उडवण्याचा शौक अनेकांच्या जीवावर बेतत आहे. कटलेला पतंग दुचाकी चालकांसाठी जीवघेणा ठरत आहे. तर पशुपक्ष्यांनाही नायलॉन मांजाचा फटका बसत असून जिथे माणूसच सुरक्षित नाही तिथे या पशुपक्ष्यांच्या जखमी होण्याशी कुणाला कुणाला घेणे आहे अशी चर्चा मात्र होत आहे. मात्र एक प्रकारे हा मांजा धोकादायकच आहे. यामुळे बरेच लोक मृत्युमुखी पडतात आणि बरेच लोक जखमी देखील होतात. त्यामुळे प्रशासनाने याच्यावर तोडगा काढणे आवश्यक आहे.